नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. बातमी येते शिवसेना उद्धव ठाकरेंच्या गोटातून. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा पहिला वहिला विजय, ठाकरेंच्या शिवसैनिकांचा दणदणीत विजय. आणि मित्रांनो, बघूया नेमकी काय आहे बातमी. विधानसभा निवडणुकीनंतर उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा महाराष्ट्रामध्ये कात टाकते आता यावरून दिसू लागलंय. ज्यांनी ज्यांनी उद्धव ठाकरेंची शिवसेना संपली असं म्हटलंय त्यांनाही नवीन बसलेली जोरदार चपराक असल्याचं म्हटलं जात आहे, कारण की महाराष्ट्रामध्ये ठाकरेंनी हा पहिला विजय मिळवला आहे. बघूया सविस्तर बातमी. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिन्नर या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने दमदनी दणदणीत विजय मिळवला आहे. खासदार राजाभाऊ वाजे यांच्या आधिपत्याखाली गेले झालेल्या या निवडणुकीमध्ये निकाल लागला आणि या निकालामध्ये गणेश घोलप यांची उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून सभापतीपदी निव नेमणूक झाली. राजाभाऊ वाजे यांनी या विजयासाठी अथक परिश्रम घेतल्याने या भागात त्यांच्याच विजयाचा हा शिल्पकार असल्याचं सध्या बोललं जात आहे. गणेश घोलप हे शिवसेनेचे युवा नेते असून त्यांना इथे संधी मिळाली आहे. शिंदेगट आणि भारतीय जनता पार्टी या दोघांना मिळून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने एकाकी हा मिळालेला दणदणीत विजय असल्याने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी दंड टोपाटल्याचं सध्या बोललं जात आहे. हा विजय नक्कीच ठाकरेंच्या शिवसेनेला नवसंजीवनी देऊन आगामी निवडणुकीमध्ये खूप महत्त्वाची भूमिका बजावेल असं शिवसेनेच्या वतीने म्हटलं जात आहे. गणेश घोलप यांची बिनविरोध निवड झाल्याने सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये ठाकरेंचं एक हाती वर्चस्व निर्माण झालं आहे. याचमुळे आगामी काळात ज्यांनी ज्यांनी ठाकरेंना हिणवलं त्यांनी हा विजय बघावा असंही म्हटलं जात आहे. मित्रांनो, या विजयाचे शिल्पकार राजाभाऊ वाजे यांना म्हटलं जात आहे. आपण यावरती काय प्रतिक्रिया द्याल? ठाकरेंचं कमबॅक खूप मोठ्या दिमतीनं.